Civil Times आपलं स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचे रणधुमाळे चालू आहे. तसेच या धर्तीवरती मानखुर्द शिवाजीनगर क्षेत्रामध्ये आपण समाजवादी पार्टीचे आमदार हे तीन वेळा निवडून आलेले, सलग तीन वेळा निवडून आलेले आहेत. आता चौथ्या वेळी सुद्धा ते निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. तसेच समाजवादी पार्टीचे मुं एस टी टी सेलचे मुंबई अध्यक्ष ॲडव्होकेट जालिंदर कांबळे साहेब आपल्या सोबत आहे. त्यांच्याकडून आपण काही चर्चा करू. सर, मानखुर्द शिवाजी तालुक्यामध्ये पंधरा वर्षात काहीच विकास झालेला नाही, काय सांगाल सर याच्यावर आपण?
असं कोण बोलतोय? मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा क्षेत्रामध्ये विकास झाला नाही असं बोलतोय कोण? तुमच्या माहितीचं सांगतो, जर पंधरा वर्षापूर्वीचा जर मानखुर्द विधानसभा क्षेत्राचा तुम्ही जर आढावा घेतला तर त्याच्यामध्ये तुम्हाला असं निष्पन्न होईल की पंधरा वर्षापूर्वी पाण्याची एवढी कमतरता होती की अक्षरशः लोक पाच पाच रुपये विकत कॅन आणायचे पाण्याचे आणि ते कसे बसे आपला संसार करायचा. रस्ते नव्हते मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा क्षेत्रामध्ये, पंधरा वर्षाची पूर्वीची गोष्ट बोलतोय. शौचालय नव्हते, रस्त्यावरती लोक शौचालय करायचे, तिथे जायला कोणी मागत नव्हते. आज तुम्ही रस्ते पहा, शौचालय पहा, पाणी, पाण्याचे तर एवढी मोठा म्हणजे एवढा मोठा पुरवठा होत असतो की लोक आज पाईप लावून गाड्या धुतात आणि तुम्ही मात्र काहीच विकास झाला नाही. काही बोलू नका उगाच.
सर, गेली पंधरा वर्षामध्ये या विधानसभा क्षेत्रामध्ये शाळा कॉलेज बांधलेलं नाही सर, या लोकांची अशी गरज आहे सर, काय सांगाल?
हा, ही गोष्ट खरी आहे की शाळा कॉलेज नाही, परंतु शाळा कॉलेज हे काय एक पानपट्टी नाही किंवा टपरी नाही आहे की उठला आणि बांधला. त्याच्यासाठी पर्टिक्युलर जागा लागते, त्या टाईपची जागा लागते. ती जागा आमदार अबू आझमी साहेब यांनी विधानसभा क्षेत्रामध्ये बऱ्याच वेळा या विधानसभा क्षेत्रामध्ये शाळा कॉलेजसाठी जागेची मागणी केलेली आहे आणि कित्येक वेळा केलेला आहे. त्याचे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकतो, परंतु सरकार देत नाही जागा आणि जागा नसल्यामुळे ते शाळा कॉलेज बांधू शकत नाही. सरळ नियम आहे. जागा मिळवण्यासाठी कित्येक वेळा त्यांनी पाठपुरावा केला. मी स्वतः असेंब्लीमध्ये होतो साहेबांबरोबर, साहेब हाऊसमध्ये बसले होते, मी गॅलरीमध्ये होतो. त्यावेळी सुद्धा साहेबांनी माझ्या समक्ष हा प्रश्न केला, त्याची व्हिडिओ माझ्याकडे आहे की मला जागा द्या, माझ्या मुलांना शाळा कॉलेज शिकण्यासाठी त्या ठिकाणी मला बांधण्यासाठी जागेची कमतरता आहे, जागा द्या म्हणून वारंवार साहेब पाठपुरावा करतात, पण त्यांना काही यश नाही येत किंवा त्यांची कोण दखल घेत.
सर, मानखुर्द शिवाजीनगर या विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात नशेची देवाणघेवाण आणि सेवन चालू आहे सर, ह्याच्यावर अबू आझमी साहेबांनी लक्ष द्यायला पाहिजे सर, काय सांगाल याच्यावर?
मुळात आम्ही विरोधात आहे, सरकारमध्ये नाही आहे. हे काम सरकारमध्ये आहे, त्यांचं काम आहे, प्रशासन त्यांचं, गृह मंत्रालय त्यांचं.
परंतु सर ते स्थानिक आमदार आहे पंधरा वर्ष गेले.
मग स्थानिक आमदाराला काय राईट असतात? स्थानिक आमदारांनी कित्येक वेळा पाठपुरावा केलेला आहे. तुम्ही असेंब्लीचे त्यांचे व्हिडिओ पहा. असेंब्लीमध्ये सुद्धा साहेबांनी हा मुद्दा मांडला होता की माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थाचे सेवन, विक्री, खरेदी विक्री होते, याच्यावरती काहीतरी उपाययोजना करून साहेबांनी बऱ्याच वेळा केलं. पण साहेबांनी तक्रारी केलेल्या त्याविषयी किती कित्येक आंदोलनं केली आम्ही. पण शेवटी हा प्रशासनाचा भाग, जर प्रशासनाने जर मनात आणलं, गृह मंत्रालयाने जर मनात आणलं तर शंभर टक्के नशामुक्ती होऊ शकते.
तर सर याच विधानसभेमध्ये एक एस एम एस कंपनी आहे, त्याच्यावरून विषारी धूर निघते सर, त्याच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई, कुठल्या प्रकारची दखल घेतलं नाही आमदार साहेबांनी, असं का सर? सामान्य त्याला त्याच्यावर कॅन्सरचा रोग होऊ शकतो सर.
मागच्या वेळी उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये आदित्य ठाकरे साहेब पर्यावरण मंत्री होते. ते पर्यावरण मंत्री असताना साहेबांनी हाऊसमध्ये हा प्रश्न केला होता की आमच्या इथं आमच्या इथे एक एस एम एस नावाची कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये बायोवेस्ट जाळले जातात, मानवाचे सडलेले शरीराचे पार्ट्स वगैरे जाळले जातात. त्या जाळल्यामुळे त्यातून जो विषारी धूर निर्माण होतो, त्या धुरामधून जे प्रदूषण होतं, त्या प्रदूषणाच्या मार्फत लोकांना जे आजार होतात, जसे की कॅन्सर, दमा, ब्रॉन्कायटिस, त्याचप्रमाणे त्वचेचे विकार, असे आधी आजार या ठिकाणी होत आहेत. टीबीचे प्रमाण तर आमच्या विभागामध्ये एवढे वाढलेले आहेत की धरती एक माणूस असू शकतो आणि या याची काली मर्यादा म्हणजे जीवनमान जर बघितलं तर साठ वर्षापर्यंत जीवनमान आहे, पंचावन्न म्हणलं तरी काही हरकत नाही. पण हीच कंपनी बंद करण्यासाठी आम्ही कित्येक वेळा आंदोलनं केली. वेळ प्रसंगी आम्ही जेलमध्ये गेलो, आमचे नगरसेवक, आमचे अकरा कार्यकर्ते जेलमध्ये होते. ही कंपनी बंद करत नाहीत म्हणून आम्ही पोल्युशन कंट्रोल अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये घुसून त्याच्या चेहऱ्यावर आम्ही शाई फेकली. शाई फेकलीमुळं शाई फेकल्यामुळं आम्हाला अकरा दिवस तुरुंगवास झाला. अजूनही केस चालू आहे आमची. आणि तुम्ही म्हणता काही केलं नाही, काही उगाच बोलायचं
सर हे सामान्य जनतेचा प्रश्न आहे साहेब.
नाही. ठीक आहे ना, सामान्य जनतेला हे गोष्ट माहिती आहे, तुमच्या मार्फत तुम्ही सांगा, ऑन रेकॉर्ड आहे आमच्याकडे. महानगरपालिकेवरती आम्ही धडक मोर्चे काढले, एस एम एस कंपनीवरती आम्ही मोर्चे काढले, कित्येक निवेदनं दिली ही कंपनी बंद होणार, परंतु ऐकतोय कोण?
आता साहेब कोणकोणत्या मुद्द्यावरती आपण साहेब निवडून येऊ शकतात, तुमचं काय मत आहे याच्यावर?
बघा, साहेबांनी जी कामं केली त्या कामांना बिलकुल असा तोडच नाही झाला, म्हणजे जवाबही नाही बोलते उसको. भरपूर कामं केली, रस्ते केले, नाले केले, शौचालय केली. इतकंच की साहेबांनी विभागातली मंदिरं बांधली. काही लोक बोलतात की कट्टर मुस्लिमवादी आहेत आमदार साहेब, तसं नाही आहे. तुम्हाला मी मी ज्या ठिकाणी राहतो तिथेच एक हनुमान मंदिर आहे, अत्यंत जीर्ण अवस्थेत होतं. साहेबांना मी फक्त बोललो, सर आपलं एक मंदिर आहे, तुम्ही जरा बांधून द्या, थोडं लक्ष द्या. साहेबांनी तिसऱ्याच दिवशी लोक पाठवली, मेजरमेंट घेतलं, बांधकामे चालू आहेत आणि चांगल्या प्रकारे सुसज्ज अशी ती वास्तू त्या ठिकाणी आता निर्माण झालेली आहे. तसंच बुद्धविहारचंही घ्या, आमच्या इथे विश्वदीप बुद्धविहार आहे, चंद्रमणी बुद्धविहार आहे, आनंद बुद्धविहार आहे. हे तोडून नवीन बांधली, काय बुद्धविहारांचं रेनोव्हेशन केलं, नूतनीकरण केलं आणि अशाच प्रकारची असंख्य कामं साहेबांनी केलेले आहे. ह्याच धर्तीवरती किंवा ह्या कामांचाच पाठपुरावा घेऊन किंवा याच्याच आधारे साहेब शंभर टक्के निवडून येतील यात काही तीळ मात्र शंका नाही.
तर साहेब, शेवटचे आता आपण या निवडणुकीमध्ये खूप रण रणभूमीची निवडणुकी आहे, त्याच्यावर आपण जनतेला काय संदेश द्यायचा आहे?
जनतेला हाच संदेश देऊ इच्छितो की तुम्ही कोणत्याही भूलथापांना पडू बळी पडू नका. आज आपण बघतोय की देशामध्ये किती बेरोजगारी झालेली आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे, त्याला तुटपुंजे तुम्ही मदत करताय, वर्षाला सहा हजार लाखो रुपये त्याचं नुकसान होतंय. तुम्ही आज लाडकी बहीण योजना आणली, तुम्ही पंधराशे रुपये देता, अरे तुम्ही पंधरा लाख देणार होता, तुम्ही पंधराशे रुपये देऊन काय त्यांची बोळवण करताय तुम्ही त्याची. बरं, दुसरीकडे तुम्ही पंधराशे रुपये देताय आणि इकडे तुम्ही महागाई वाढवताय. आज साधी डाळ सुद्धा एकशे तीस रुपये पर्यंत गेलेली आहे, जी शंभर रुपयाला होती. प्रत्येक अड कडधान्य म्हणा, अन्नधान्य म्हणा, त्यांची वाढ झालेली आहे. साधा बॉन्ड पेपर, आज मी वकील आहे, आमच्या वकिलांची तर एवढी हालत खराब आहे की शंभर रुपयाचा बॉन्ड पेपर पाचशे रुपये केला डायरेक्ट, म्हणजे किती पट, चार पट.
आपल्या परिसरातील शिवजन्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
कसं करायचं लोकांची कामं, कसं आमची आम्ही वकिली करायची? आणि हे प्रत्येक क्षेत्रामध्ये झालेलं आहे. मी तर म्हणतो या लाडक्या बहिणीच्या आधारे त्यांनी कमवण्याचा धंदाच केलेला आहे.
तरी थोड्याच वेळात म्हणजे आपल्या परिसरातील मारुती शिवाजीनगर विधानसभेचे आमदार अबू आझमी यांचं आगमन होणार आहे.
भले इकडे दीड हजार देतात बहिणींना आणि त्यांच्या मेवण्याकडून लुटतात टॅक्सच्या मार्फत, महागाईच्या मार्फत.
तरी नागरिकांनी मंदिराजवळच आपली उपस्थिती दाखवावी ही मंडळातर्फे विनंतीची विनंती.
तर हे खूप चुकीचं आहे. जनतेला मी हे सांगू शकतो की याचा तुम्ही आढावा घ्या, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही जी सरकारने आतापर्यंत कामं केली आणि त्याचा तुमच्यावरती जो परिणाम झाला, तुम्ही बघता तुमच्या कित्येक मुलं आज या ठिकाणी अशीच फिरत आहेत, बेरोजगार आहेत. I T कंपन्या हिंजवडीसारख्या पॉश एरियातल्या पुण्यासारख्या एरिया छत्तीस कंपन्या, I T कंपन्या बाहेर पडल्या. छत्तीस कंपन्यामध्ये जवळजवळ लाखो कामगार त्या ठिकाणी होते आपले महाराष्ट्रातले, ते बिचारे बेरोजगार झाले. आज कित्येक मुंबईतल्या कंपन्या बंद पडलेल्या आहेत, कित्येक प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे. याच्यावरती सर्वांनी लक्ष द्या आणि तुम्ही मतदान करा. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. <clears throat> हे होते समाजवादी पार्टीचे एस सी एस टी सेलचे मुंबई अध्यक्ष ॲडव्होकेट जालिंदर कांबळे साहेब. <clears throat> त्याचे सांगणं असं आहे की सामान्य जनतेने दिखाव्यावर नाही तर कामाच्या बलावर लक्ष द्यावं, कामावर लक्ष ठेवून आपला आमदार निवडून आणावं. आणि त्याचे सांगणं असं आहे की आमचा आमदार दिखाव्यावर नाही तर त्याच्या कामावर निवडून येणार. कॅमेरामॅन अकबरीसह रवी नाटक सवाल मांडायचा. जय हिंद.